मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील येवली शिकळी कुमारी यज्ञ जगदीश दुसाने या चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याप्रकरणी संबंधित हरामखोराला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्या निषेधार्थ निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या वतीने कलेक्टर साहेब नाशिक यांना निवेदन देण्यात आलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष योगेश घोलप, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश गणकवार, जिल्हा प्रमुख इम्रान शेख, प्रसिद्धी प्रमुख प्रकाश गांगुर्डे, निर्भीड ज्योत अन्याय अत्याचार निर्मूलन संघाच्या प्रदेश कार्याध्यक्ष नंदाताई ढोले, जिल्हा सचिव पल्लवी निकम, मालेगाव तालुका अध्यक्ष वसीम झारा शेख उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, नाशिक.
आज मालेगावमध्ये जी घटना घडलेली, त्या लहान चिमुकलीवर अ, संशयित इसम विजय खैरनार या माणसाला त्याने अटक केलेली आहे. सध्या मालेगावमध्ये ना अ, कायद्याचा धाकच राहिलेला नाही. दिवसांदिवस अ, गोळीबार होणे, अ, रेपच्या घटना होणे हे क्षुल्लक कारणं व्हायला लागलेले आहे. जास्त करून अंमली पदार्थामुळे ह्या गोष्टी, कुत्तागोळी असू द्या, याच्यावर कोणताच निर्बंध राहिलेला नाही शासनाचा. त्यामुळे अ, याच्यामध्ये त्यांनी अ, विजय खैरनार यांनी अंमली पदार्थ घेतले होते का, याबाबत देखील चौकशी व्हावी व कोणाकडून घेतले इथून सुरुवात व्हावी व सगळ्यांना अ, सहआरोपी करून जास्तीत जास्त कठोर शिक्षा देण्यात यावी व सदर घटनेचा पत्रकार फाउंडेशनतर्फे जाहीर निषेध करण्यात येत आहे. धन्यवाद.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी जी अशी घटना घडली, ज्या लहान चिमुकलेवर जी घटना घडली, त्या अमानुष अत्याचार केलेल्या त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या सर्वांच्या मते आम्ही निवेदनाद्वारे सरकारला आम्ही अ, निषेध करून अ, याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.